पत्रकारिता, सामाजिक योगदान आणि रंगभूमीप्रती असलेल्या निष्ठेबद्दल एबीपी माझाचे पत्रकार प्रभाकर कुडाळकर यांना यंदाचा रंगकर्मी सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान 3 ऑगस्ट रोजी बोरिवली येथील प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहात एका तेजस्वी आणि उत्साहपूर्ण समारंभात सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला नाट्य आणि सिनेक्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर कुडाळकर हे केवळ पत्रकारितेपुरते मर्यादित न राहता सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणारे आणि लोकहितासाठी सातत्याने आवाज उठवणारे व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य, संवेदनशीलता आणि प्रामाणिक सेवाभावाची दखल घेत त्यांना हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमात रंगभूमीवर आपले आयुष्य वाहून घेतलेले अनेक कलाकार, दिग्दर्शक आणि साहित्यिक यांनाही सन्मानित करण्यात आले. यामध्ये शरद विचारे, रॉबिन लोपिस, सुशील पेंढारे, अरुण बेडेकर या मान्यवरांचाही समावेश होता. याप्रसंगी आयुष्य भिडे लिखित व दिग्दर्शित घोर या दीर्घांकाचे सादरीकरणही करण्यात आले. या प्रभावी प्रयोगाला उपस्थित प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तेजश्री प्रधान यांनीही या प्रयोगाचे कौतुक करत आयुष्य भिडे यांना संवेदनशील दृष्टिकोनाबद्दल प्रशंसा व्यक्त केली. रंगभूमी आणि समाज यांची सांगड घालणाऱ्या अशा उपक्रमांमुळेच सांस्कृतिक जीवन अधिक समृद्ध होत असल्याचे प्रतिपादन अनेक मान्यवरांनी यावेळी केले.